नमस्कार, MahaMTBमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी ओमकार मोये, कॅमेरावर आहेत आलेख चाळके. आपण आहोत Aayare गावामध्ये, जे विक्रमगड तालुक्यामध्ये आहे. या गावामध्ये मारुतीरायाचं, आपल्या हनुमंताचं एक मंदिर, ज्याचा Jirnoddhar आणि Pranpratishtha सोहळा आज या ठिकाणी संपन्न होते. आपल्यासोबत माननीय आमदार श्री हरिश्चंद्रजी भोईर आहेत. काय सांगाल सर, कसं वाटतं की गावामध्ये मारुतीरायाचं आगमन झालेलं आहे, मंदिराचं Pranpratishtha सोहळा या ठिकाणी होते, तर एकंदरीतच पाहता गावाचं पुढचं भविष्य आता मंदिराच्या संकल्पनेतून कसं होईल?
नाही, जनजाती समाजामध्ये खरोखरच अशा प्रकारची मंदिरं उभे राहिल्याने हा समाज जो संस्कारित होईल आणि खऱ्या अर्थाने याची गरज होती आणि ते याच्या रूपाने झाले. जनजाती समाजामध्ये जी व्यसनाधीनता आहे ती याच्यातून कमी होईल, भावनिकतेकडे किंवा भक्तीकडे लोक वळतील आणि हळूहळू वारकरी संप्रदायाशी जोडली जातील आणि याच्यातून या गावाचा, या भागाचा विकास होईल आणि त्यामुळे अशा प्रकारची मंदिरं उभारणे हे खूप गरजेचं होतं. गावकऱ्यांची खूप इच्छा होती की गावोगाव मंदिर आहेत, पण आमच्या गावामध्ये मात्र मंदिर नाही आहे आणि म्हणून गाव संघटित झालं. त्यांना इतर गावाचा विकास बघून किंवा त्या गावातील संस्कार बघून ह्या गावकऱ्यांना वाटत होतं की आमच्या गावातही मंदिर आलं पाहिजे आणि ते मंदिर आलं आणि त्यामुळे या ठिकाणी हे गाव एक धार्मिकदृष्ट्या जोडलं जाईल आणि या गावाचा विकास होईल.
खूप मंगल असा प्रसंग आहे आणि कितीतरी वर्षातून आलेला आहे, त्यामुळे खूप हा आनंदाचा सोहळा आहे असं मला वाटते आणि त्यामध्ये आपली उपस्थिती आहे हे मी माझं भाग्य समजतो. खरं तर हे जे सगळं ग्रामस्थांच्या आणि सगळ्यांच्या सहकार्यातून हा मंदिर सोहळा पार पडला. या परिसरामध्ये काही अधार्मिक लोक राहतात, विशेषतः ख्रिश्चन धर्मांतरण होणं हे प्रमाण हळूहळू वाढत चाललेलं आहे, तर त्याला नक्की आळा बसेल असा मला विश्वास वाटतो.
सोनू बाबा ज्यांची इच्छा होती की हे मंदिर व्हावं, या मंदिराचा Jirnoddhar होऊन सगळ्या गावकऱ्यांनी एकत्र यावे आणि मंदिरामध्ये विराजमान झालेल्या हनुमंताची पूजा करावी, तर सोनू बाबा आज हयात नाहीत, परंतु त्यांचा मुलगा आपल्यासोबत आहे. तर आपण त्यांना विचारूया की नेमकं त्यांनी पाहिलेलं स्वप्न आज साकार होते, कसं वाटतंय तुम्हाला?
खूप छान वाटतंय, कारण की वडिलांनी मंदिर 30 ते 40 वर्षापूर्वी बांधलेलं होतं. I think 1989 साली का 88 साली.
आणि <clears throat> नंतर मंदिराची दुर्व्यवस्था झाली, म्हणजे थोडंसं म्हणजे जुनं झालं होतं ॲक्च्युली. आणि आता सर्व गावकऱ्यांनी एकत्र येऊन सहकार्य करून मंदिर छानपणे बांधलेलं आहे आणि सर्व एकजुटीने आलेलं आहे तिथे. तर ती भावना खूप छान आहे याच्याबद्दल. आणि मी ह्या गोष्टीबद्दल सरपंच म्हणा, गावकऱ्यांच्या सदस्यांचे सर्वांचा आभार मानतो की त्यांनी जे वडिलांनी परंपरा चालू केली होती ती आता त्यांनी पुढं कायम ठेवलेली आहे असं. आणि अशी कायम माझी इच्छा आहे की पुढे पण नेक्स्ट पुढची पिढी जी असेल ती पण पुढं चांगलं काम करणार, सहकार्य करणार आणि एकत्र राहणार कायम.
मंदिराच्या निमित्ताने गाव पुन्हा एकदा एकत्र झालंय, संघटित झालंय आणि गावकऱ्यांची शक्ती आपण आता बघतोच आहोत. जीर्णोद्धाराच्या निमित्ताने सगळे एकत्र अख्खं गाव या ठिकाणी जमा झालं.
बरोबर.
तर हे दृश्य पाहून तुम्हाला कसं वाटतं?
खूप छान वाटतं ॲक्च्युली, कारण की हेच एक निमित्त असतं की ज्याच्याने गाव एकत्र येतं. बघायला गेलं तर जसं एक भरपूर कार्यक्रम असतो गावामध्ये, लग्न समारंभ म्हणा किंवा मग बोहाडा असतो, तेव्हाच गाव एकत्र येतं. आणि एक स्पेशल कार्यक्रम सांगता येईल की Pranpratishtha होत आहे आपल्या गावामध्ये, ते पण हनुमानची. तर खूप छान आणि आनंद वाटत आहे मला.